नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी अवकाली 21 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती मंगळवेढा अवकाली 72 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली 2183 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 1315 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कराड अवकाली 249 क्विंटल, कमाल दर 1500 रुपये जात.